Hi friends, good evening. तर Diya and mumma चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर सकाळचा ब्लॉग बघितला असेल तुम्ही काल आजचा, तर हा दुसरा पार्ट आहे. त्यासाठी आज आज संध्याकाळची संध्याकाळी शूट करते सेकंड पार्ट. तर इथे दियाला मी नूडल्स करून बनवले बनवून दिलं होतं आणि ती खाते बघा. काय म्हण नूडल्स देते बघा, तुम्हाला खायला या. तर आणि इथे आणि उद्या मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे, तर त्याची तयारी करत होते मी. हे बघा, स्प्रॉट मूग मूग आहे हे. तर त्याची रेसिपी मी उद्या करणार. तर आता मी स्वच्छ करून ठेवते आहे, त्याची सालं सगळी काढायची आहे. आणि उद्या ही रेसिपी करण्याचं कारण असंच, खूप दिवस झाले होते मुगाची गाठी नाही खाल्ल्या होत्या. तर ते आमच्या इकडे लग्नामध्ये ही रेसिपी असतेच, mooggathi, आणि चतुर्थीला वगैरे करतात. आणखीन असं महत्त्वाचं असेल तर करतात, नाहीतर काय करत नाही जास्त असे. पण चतुर्थीला आणि लग्नाला असतात असतात हे करायलाच पाहिजे असं आहे काहीसं गोव्यामध्ये. तर ही रेसिपी उद्या उद्या करणार आहे. ते आता मी स्वच्छ करते. इथे बघा, थोडे स्वच्छ केले आहे मी, अशा त्याचे साली निघतात, ते काढायचे आहे. तर हे स्वच्छ करून घेते आणि मग दाखवते कशा दिसतात त्या. इथे बघताय, हे स्प्राउट आलेले मूग मी स्वच्छ करून घेतले आहे. आता मी तुम्हाला उद्या याची रेसिपी दाखवणार. हे झाकून ठेवते फ्रीजमध्ये. हाय फ्रेंड्स, तर काल मी तुम्हाला जे मोड आलेली मूग दाखवले होते ना, त्याला मी कुकरमध्ये घालून एक शिट्टी काढली होती. तर ते शूट क केलं नाही मी, कारण की मला कुठे जायचं होतं त्यासाठी. इथे बघा, हे मोड आलेली एक शिट्टी काढून उकडून घेतलं आहे आणि आता त्याची पुढची तयारी प्रोसेस करूया. आणि इथे आहे वाल वाली, याला ना वाली म्हणतात आमच्याकडे. याची भाजी करणार आणि भात केलेला आहे आणि रोज करायचा आहे मसूरचा, तो पण दाखवणार तुम्हाला. रोज त्याच्यासाठी, आहोंसाठी आमच्या, आणि हे आमच्यासाठी, माझ्यासाठी. तर आज दोन दोन प्रकारचे मी डिश करणार आहे. तर दोन्ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार. संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा.
तर इथे बघा मी तेल घालून कांदा कांदा अर्धा कांदा आणि अर्धा कांदा मी रस र रसासाठी ठेवला आहे. तर इथे तर हे हलकंसं भाजून घ्यायचं, जास्त नाही, हलकंसं भाजून घ्यायचं. जसं आम्ही रसाला भाजतोय तसं नाही, रसाची पण तुम्हाला रेसिपी आज शेअर करणार मी. थोडंसं जास्त तेल झालं आहे, कमी घालायला पाहिजे होतं. आता हे भाजून घ्यायचं. चतुर्थीला वगैरे करतो ना तेव्हा आम्ही कांदा वगैरे काही काही घालत नाही, खोबरंच भाजतो आणि त्याचं वाटण करतो. आता मी कांदा घातला आहे. इथे बघा हे भाजलं आहे, थोडीशी सोय घालते, खोबरं घालते. बस एवढ्यात बस आहे. गॅस बंद करते, जास्त भाजायचं नाही.
गॅस बंद केले आहे. आता मी रसासाठी थोडंसं कातून घेते आणखीन. तर आता इथे भाजी फोडणीला घातली आहे आणि थोडा वेळ आता झाकून शिजू दे. थोडंसं पाणी घातलं आहे आणि इथे आता मी वाटण करते. हे मगाशी जे भाजून घेतलं होतं ते, त्याच्यात आता गरम मसाला थोडा घालणार आणि हळ हळदी पावडर आणि थोडीशी चिंच घालणार आणि वाटून घेणार. इथे बघा भाजी झाली आहे रेडी. मग मी एक हिरवी मिरची घातली आहे थोडं, विसरले होते घालायची, आणि ओला खोबरं घातलं आहे. आता भाजी रेडी झाली आहे, बंद करते गॅस. इथे आता रोस करायला मी मसूर झाली आहे माझी. तर आता इथे मी हे वाटण घालते. थोडंसं पाणी घालते, मिक्सर धुवून त्याच्यात टाकते. तर इथे बघा आता उकळी आल्यावर हा रोस झाला आहे माझा. आता तुम्हाला गाठी दाखवते कसे करायच्या त्या. तर आता इथे मी थोडीशी तयारी करून घेतली आहे. हिरवी मिरची दोन चिरले आहे आणि थोडासा जास्त कढीपत्ता आहे. या रेसिपीला जास्त कढीपत्ता लागतोय. आणि इथे मी टोपामध्ये तेल घालून सासवा फोडणीला टाकले आहे. मोहरी तडतडली की त्याच्यात कढीपत्ता टाकायचा आणि हिरव्या मिरच्या. हिरवी मिरची थोडीशी सासव हे झाली की त्याच्यात थोडंसं थोडं करून घालायचं.
चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालं ते वाटण केलं आहे ते घालायचं. चांगलं दळवून घ्यायचं. थोडंसं पाणी घालायचं. पाणी म्हणजे मी हे बॉईल करून घेतलं होतं ना, त्याच्यातलं थोडं पाणी घालते. उकळी आल्यावर उकळी येऊ द्या. आता झाकून ठेवायचं, थोडंसं झाकायचं, नाहीतर ओतून जाणार. आता इथे बघताय रोस पण झाला आहे. तर रोसा खालची गॅस बंद करते. तर इथे बघा हे झालं आहे. याच्यात थोडंसं गूळ घालूया. इथे बघा एवढंसं गूळ घेतलं आहे, थोडंसंच घेतलं आहे. थोडंसं गूळ घालायचं आणि मीठ घालायचं. मीठ घालते. बघा झालंय गाठी. गाठी is ready. तर गॅस बंद करते आणि थोडीशी वरून कोथिंबीर घालायची, ओली कोथिंबीर, तर ती घालते. मग झालं. इथे बघा आमचं ताट रेडी आहे. आणि दिया ही बघा मस्ती करते, ही बघा. <laughs> आता तिला ही बघा तिच्या हातीत काय आहे दियाच्या. फाटीधर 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 बलून आहे. मस्ती करते दिया, प पडणारच होती आत्ता. आणि तिचे एक कार्टून चालू आहे बघा. आता मी जेवायला घेते, सांगते कसा टेस्ट झाला आहे त्या भाजीचा. जाय गो तुका. हॅनो काय झाला सांग. थोडासा आंबट पण पण लागतो, गोड पण पण लागतो, गोड पण लागते. तसाच टेस्ट असतो त्याचा. या खायला घ्या तुम्हाला पण.
Hello friends. Hello friends, नाही पण हा बोलून हे बघा, हे बघा बोलून.
थंय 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 दाखव. <laughs> दिया बघितली कशी मस्ती करते.